विद्यार्थ्यांनी कुणाला बोलायचं, आईबापांनी कुणाला बोलायचं, या देशातल्या सर्वसामान्य माणसांनी कुणाशी विचारणा करायची? तलाठी परीक्षेत घोटाळा झाला, टीईटी परीक्षेत घोटाळा झाला, नीट परीक्षेत घोटाळा झाला, पाठीमागे एमपीएससी मध्ये झाला होता. मोदी साहेब, प्रधानमंत्र्याच्या शपथविधीपेक्षा नीटच्या परीक्षेमध्ये जो काही घोटाळा झालेला आहे त्याच्याकडे लक्ष जास्त देणं गरजेचं आहे. तुम्ही शपथविधी एक वेळेस उद्या परवा घेऊ शकता किंवा तुम्ही हा मुद्दा सोडवल्यानंतर तुम्ही या देशाचं नेतृत्व करू शकता, जे की तुम्ही करत आहात. पण तरुण मुला मुलींचं ज्या नीटमध्ये अहो आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे, साडेसातशे पैकी साडेसातशे अर्थात शंभर टक्के गुण घेणारे जर मुलं परीक्षेमध्ये असतील, ज्या देश लेवलच्या परीक्षेमध्ये देशभरातले, महाराष्ट्रासहित देशभरातले लाखो करोडो मुलं त्या परीक्षेमध्ये बसतात आणि त्याच्यामध्ये घोटाळा होतो. हा घोटाळा महाराष्ट्रातला नव्हे, देशातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे. साधं आरटीईच्या ऍडमिशन मध्ये सुद्धा घोटाळेबाज बरोबर घोटाळे करून सुपाऱ्या घेऊन त्या ठिकाणी ऍडमिशन मध्ये अफरातफर करतात. मग ही नीट तर किती मोठी आहे. अहो तलाठी परीक्षेमध्ये घोटाळा झाला, अहो प्रत्येक परीक्षेमध्ये घोटाळा होतोय आणि सरकार मात्र सगळ्यांना पाठीशी घालतंय, कारण सगळे पैसे खातात आणि अधिकारी सापडले, अधिकाऱ्यांचे हात दगडाखाली अडकले की मग तेरी भी चुप और मेरी भी चुप. हा फार मोठा स्कॅम आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या नीटच्या परीक्षेमध्ये किंवा कुठल्याही स्पर्धात्मक परीक्षेमध्ये ज्यांना आपल्याला काहीतरी करायचंय, कुठल्याही पालकाला वाटतं माझ्या मुलानं डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, अजून भविष्यात स्पर्धा परीक्षा दिल्या पाहिजेत, म्हणून त्याचा बेस मजबूत केला जातो. नीटच्या माध्यमातून बरीच मुलं असे की आपलं घरदार सोडून फक्त या नीटच्या परीक्षेसाठी दिवस रात्र तयारी करतात किंवा मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जातात आणि धनदांडगी जी ताबा मारून बसलेली आहेत ते बरोबर याच्यामध्ये जर घोटाळा करत असतील, आज त्या जे कष्ट करतात त्या मुलांच्या भावनांशी, त्यांच्या कर्तृत्वाशी, त्यांच्या त्या अभ्यासाच्या सगळ्या प्रक्रियेशी हा छळ करण्याचा प्रकार आहे. संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही. माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि देशाच्या माननीय प्रधानमंत्र्यांना, सीबीआयच्या माध्यमातून या नीटच्या परीक्षेच्या घोटाळ्यामध्ये चौकशी झाली पाहिजे आणि जे दोषी आहेत ते तात्काळ देशासमोर आलेले पाहिजेत. कारण नीटच्या परीक्षेतला घोटाळा हा साधा घोटाळा नाही. जर विद्यार्थ्यांना शंभर पैकी शंभर गुण पडत असतील म्हणजे साडेसातशे पैकी साडेसातशे जर मार्क सदुसष्ट पोरांना देशभरात, तर मग जे कष्टाने त्या ठिकाणी संघर्ष करतात त्यांचं काय?
आणि जर याच्यामध्ये जे जे कोणी घुसखोर घुसलेले आहेत, जे की याच्यामध्ये ही सगळी सिस्टीम करप्ट करण्यासाठी प्रयत्नशील आहेत, अशांवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा काही उपयोग नाही. साहेब, मला या माध्यमातून एक गोष्ट सांगायची. गावखेड्यातली तरुण असतात, गावखेड्यातले त-, तरुणी असतात, आई वडील हातावरचं पोट घेऊन काम करतात, आई वडील रक्ताचं पाणी करून, मग ते शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, शेतमजूर असतील, व्यावसायिक असतील, छोटे मोठे काहीही असू द्या, आई वडील आपल्या मुलाला बेस्ट मधलं बेस्ट देण्याचा प्रयत्न करतात. ते एक वेळ आपल्या पोटाला खात नाहीत, पण मुलाच्या शिक्षणामध्ये कसूर करत नाहीत. मुलाला जे जे पाहिजे ते ते देतात. मुलगा सुद्धा आई वडिलांच्या प्रेमापोटी आपल्या बुद्धीचा कस लावतो, तो प्रचंड प्रयत्न करतो, तो प्रचंड मेहनत करतो. आणि ज्यावेळेस निकाल येतो त्यावेळेस जे काहीच करत नाही, म्हणजे ज्यांच्या तोंडावरची माशी उठत नाही ते मेरिटमध्ये येतात. कसं काय शंभर पैकी शंभर टक्के कसे काय? याचं उत्तर कोण देणार? याचं उत्तर गावखेड्यातला त्या मुलाचे आईवडील देऊ शकणार नाहीत, तो मुलगा देऊ शकत नाही. पण मुलगा एवढं सांगू शकतो, होय ह्याच्यामध्ये घोटाळा झाला, मुंबईमध्ये बोंबाबोंब सुरू आहे, पुण्यामध्ये बोंबाबोंब सुरू आहे, तुम्ही संभाजीनगरला जा, तुम्ही नागपूरमध्ये जा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सगळीकडे आरडाओरड सुरू आहे. देशभरात नीटच्या विरोधात चर्चा केली जाते आणि देशाचे कारभारी, राज्याचे कारभारी बोलायला तयार नाही, कारण तरुणांच्या कर्तृत्वावर त्यांना देणं घेणं नाही. पोरं असतील किंवा पोरी असतील, हे असेच त्यांच्या संधी हुकल्या पाहिजेत. आणि ज्यांच्याकडे पैसा आहे आणि ज्यांच्याकडे बुद्धी नाही अशा धनदांडग्यांना मग ती पोर्श काढून लोकांच्या अंगावर घालून मारलं तरी हरकत नाही, सरकार मात्र अशांना वाचवतं. त्यावेळेस गार्डियन मिनिस्टर काही बोलत नाहीत, एम एल ए तिथं मध्यस्थी करतात, पण नीटच्या परीक्षेमध्ये घोटाळा झालाय त्यावेळेस ना गृहमंत्री तात्काळ बोलतात ना मुख्यमंत्री तात्काळ बोलतात, प्रधानमंत्र्यांना तर शपथ घेण्याची त्या ठिकाणी गडबड सुरू आहे. हरकत नाही, तो तुमचा संवैधानिक हक्क आहे, पण विद्यार्थ्यांनी कुणाला बोलायचं, आई बापांनी कुणाला बोलायचं, या देशातल्या सर्वसामान्य माणसांनी कुणाशी विचारणा करायची, हा सगळा संशोधनाचा विषय. महाराष्ट्रामध्ये हे जे घडलंय आज नाही घडलं. तलाठी परीक्षेत घोटाळा झाला, टीईटी परीक्षेत घोटाळा झाला, नीट परीक्षेत घोटाळा झाला, पाठीमागे एमपीएससी मध्ये झाला होता. कुठल्याही परीक्षांमध्ये सिस्टीममुळं जर असेच घोटाळे होणार असतील तर चोर मोठे होतील, आणि बिचारे प्रामाणिक कष्ट करणारे जे मेरिटवर असतात, जे मग स्पर्धेमधून बाद होतात, कुणी आरक्षणामधून बाद होतो आणि मग पोरं चांगली चांगली पोरं हातची निघून जातात आणि मग चुकीच्या त्या ठिकाणी मार्गाकडे वळतात. ह्याला जबाबदार कोण आहे? सरकार मायबाप आहे. माझी या माध्यमातून तमाम पालकांच्या वतीनं, आईबापांच्या वतीनं, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या वतीनं एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता, नेता किंवा प्रवक्ता म्हणून सरकारला हात जोडून विनंती करतो, तात्काळ गांभीर्यानं या प्रकरणाकडे लक्ष घाला. अन्यथा पोरांच्या संध्या निघून गेल्या आणि उद्या जर ह्यांना डावललं गेलं, जबाबदार कोण? आणि ज्या चोरांनी पैशाच्या जीवावर साडेसातशे पैकी साडेसातशे घेतलेत ते कुणाचे जावई आहेत, त्यांना कोण पाठीशी घालतंय आणि कोण हा सगळा फ्रॉड केला हे देशासमोर आलं पाहिजे, महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी असो किंवा माननीय प्रधानमंत्र्यांनी असो, पत्रव्यवहार आम्ही करूच करणारच आहोत की याची सीबीआयच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे. फार मोठा स्कॅम आहे. वेळ पडली तर एखादा निवृत्त न्यायाधीश माननीय उच्च न्यायालयाचा तुम्ही याच्यावर अपॉइंटमेंट करा, परंतु याचा खोल तपास झाला पाहिजे आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे. कुठल्याही पालकांना, त्यांच्या माता भगिनींना किंवा आईवडिलांना माझी विनंती आहे की तुम्ही माझा हा मेसेज आपल्यापर्यंत जर पोहोचला आणि तुमच्या मनात जर घालमेल असेल तर महाराष्ट्रात या विरोधात आपण लढा उभा करू, आपण सगळे एकत्र येऊ. सरकारला वेळ पडली तर ही परीक्षा रद्द करण्यासाठी भाग पाडू किंवा ज्यांनी फ्रॉड केलाय तेवढ्या तरी मुलांना बाद करून त्यांची फेरपरीक्षा घ्या म्हणून विनंती करू. परंतु आता शांत बसून चालणार नाही. कृपया तुम्ही खाली कमेंट करा, मेसेज करा, मी स्वतःहून तुम्हाला संपर्क करेल. परंतु आता आपण एकत्र आलं पाहिजे एवढीच माफ. पोरांच्या करिअरशी खेळायचा कुणालाही अधिकार नाही हे लक्षात ठेवा आणि आपण शांत बसायचं नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.